नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
आणि त्याकरता जी व्यवस्था करायची आहे ती व्यवस्था आपण निश्चितपणे करू. इथली एमआयडीसी आता ओसाड राहू देणार नाही, हे निश्चितपणे मी आपल्याला सांगू इच्छितो. आज खरं म्हणजे आपल्याकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात संत्रा होतो, पण संत्र्यावर त्या ठिकाणी प्रक्रिया होत नाही. मागच्या काळामध्ये मी आणि गडकरी साहेबांनी प्रयत्न करून आपल्या मिहानमध्ये रामदेव बाबांच्या कंपनीला जागा दिली आणि त्यांना सांगितलं संत्र्यावर प्रक्रिया झाली पाहिजे. मध्यंतरीच्या काळात महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्या सरकारमध्ये अनेक अडचणी आल्या, त्यांनी तो प्लॉट रद्द केला, मग पुन्हा त्यांना मिळाला. पण आता मला सांगताना आनंद वाटतो आहे की त्यांचं काम पूर्ण झालेलं आहे, लवकरच त्याचं उद्घाटन होणार आहे आणि सर्व प्रकारच्या संत्र्यावर प्रक्रिया ही त्या ठिकाणी ते करणार आहेत. पण त्याचसोबत तुमची जी इच्छा आहे की या काटोल मतदारसंघामध्ये संत्रा प्रक्रिया झाली पाहिजे, आजच तुम्हाला शब्द देतो, या ठिकाणी संत्रा प्रक्रिया करण्याकरता, उद्योग उभारण्याकरता सर्व प्रकारची सबसिडी आणि मदत महाराष्ट्राचं सरकार देईल, हे माझं वचन तुम्हाला या निमित्ताने आहे. बंधू भगिनींनो, हे सामान्य सर्वसामान्यांचं हित पाहणारं आपलं सरकार आहे. आपण पाहू शकतो या भागामध्ये राहणाऱ्या सर्व समाजाचा विचार आपण केला. या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे समाज आहेत त्यांचे समाज भवन आपण केले. रघुवी समाजाकरता इतके वर्ष भवनाची मागणी होती, अविनाश भाऊ माझ्याकडे त्यांना घेऊन आले होते. रघुवी समाजाच्या समाज भवनाला एका झटक्यामध्ये आपण पाच कोटी रुपये त्या ठिकाणी दिले. आणि काळजी करू नका, अजून पैसे लागले तर ते देखील आपण आचारसंहिता संपल्यावर देऊ. एक चांगलं भवन बनवू. कुणबी समाजाचं भवन आपण त्याकरता पैसे दिले, ते भवन देखील त्या ठिकाणी तयार झालं. वेगवेगळ्या प्रकारे समाजातले जे काही वेगवेगळी कामं आहेत ती आपण सातत्याने करतो आहे. आणि यासोबत मला सांगताना आनंद वाटतो, लोधी समाजाची मागणी होती आम्हाला सेंट्रल ओबीसीच्या लिस्टमध्ये न्या. आमचे या ठिकाणी ओबीसी आयोगाचे अध्यक्ष हंसराज भैया अहिर यांच्याकडे आपण पाठपुरावा केला, त्यांनी शिफारस केली आणि ती शिफारस देखील आपण केंद्र सरकारला पाठवली. समाजातले जे वेगवेगळे घटक आहेत त्या घटकांना मदत करण्याचं काम आपण करतोय.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.